आज 6 जून छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन. आजच्या दिवशी सोलापूर जिल्हा परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात भव्य सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या संपूर्ण सोहळ्यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सहज, विनम्र आणि हजरजबाबी स्वभाव प्रकर्षाने पाहायला मिळाला. कार्यक्रमाची सुरुवात महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यानंतर शिवस्वराज्य गुढीचं पूजन पार पडलं. त्या दरम्यान सूत्रसंचालक हे पालकमंत्र्यांच्या कार्याचं कौतुक करत होते, तेव्हा गोरे यांनी त्यांना नम्रपणे थांबवलं आणि माझं नाही, आपल्या महाराजांच्या कार्याचा गौरव करा असं म्हणत थेट महाराजांच्या पुतळ्याकडे बोट दाखवत आदर व्यक्त केला. सर्वजण स्टेजवर गेले तेव्हा आमदार समाधान आवताडे, आमदार देवेंद्र कोठे आणि शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर हे तिथे आले. त्यावेळी लगेच गोरे यांनी पहिले शिवाजी महाराजांना अभिवादन करून या असं तिघांना सुचवलं. कार्यक्रमात छत्रपती शिवरायांवरील देशभक्तीपर गीतांचा बहारदार छोटेखानी कार्यक्रम झाला. एक गीत सादर झाल्यानंतर गायक थांबले होते, तेव्हा पालकमंत्र्यांनी त्यांचा आवाज आवडल्याचं सांगून आणखी एक गाणं सादर करण्याची विनंती केली. गाण्यानंतर त्यांनी स्वतः टाळ्या वाजवत सर्व उपस्थितांना कौतुक करण्याचं आवाहन केलं.